झाले का? झाले का मोदक? चला आरतीला.
तो तो देवाचा बघा.
हे खिडकी कसं आहे बंद
इथं तुम्ही येते.
काय?
आणि गाईज बघा, आमचे बाप्पाचं पूजन झालेले आहे. आगमन.
आता गणेश महाराजाला आपण जायचं.
जन्म मरणाचा डोळ्यान पाणी. बंधू सखा त्वमेव. मोरया रे.
दगडावरी कर. या गेली या ती गाडी निरोप कैवारी आला. जय देव जय देव जय श्री गुरुदेव. आरती ओवाळी देव जय देव. ऐसे लागले ध्यान हरपले मन हरली चिंता जय देव दोन्ही दुर्दुळायसी विणवितो तुझ्या चरणासी. जय देव हरी तू देव माझा जय. करोमि यज्ञं सकल परस्वेन अश्वं केशवं रामनायकं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीराममाधवं गोपिकावरं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम. गाईज, जय काय बोलतोय? जयचं नवस आहे गाईज.
कशाला?
यो मोबाईल परत फोडू नको.
हा.
एक पडलाय.
एक पडला, एक विकलाय, तिसरा आता आणलाय गाईज. आमच्या चैतूने आणलाय गाईज नवीन मोबाईल. कसं आहे चैतू, काय बोलते गुड्डी तुला या गोष्टीवर काय बोलू शकतो का तू?
काय नाही, नवीन मोबाईल मस्त आहे.
हा.
500 500 जमा करा. ए अण्णा, अण्णा चल. कमी माणसं आणली, 500 500 रुपये पर शीट. चला मुंबई मुंबई मुंबई.
मी पण येणार आहे.
पाच जण आले तर गाडी त्याच्यावर झाली.
द्यायचं. हा.
माझ्या कांदा कशाचं एका
हो, 101 नारळ, 101 नारळ आणू.
पप्पा आपला काय नाही का?
दे चला प्रसाद बा, देवाला द्या पहिले. चला आला तुला कसा तुम्ही पहिले डोका टेकून मग इकडे टाक इकडं. बापरे, ओ बापरे, वास. मी तू एकदा शंख वाजून दाखव परत वाजव. हा, या गाईस परत का गौरी जय झाला का? वर धर ना. हा द्या, थोडस द्या बस.
आई तुला दिला का मी?
त्याला लावा ना गाणी.
असा
पाया नाही पडलं.
गाणी हा मार.
गाणी दादा.
गरम प्रसाद म्हणजे मला त्याच्या पण नाही इथं पुढे.
उद्या काय याचा प्रसाद का ते? हा
पण तुला म्हणते आरती करायला आरती करायला नाही आलं म्हणते.
थोडस दे. मस्त.
ए, तुझा मोबाईल नाही ऐकतो मी.
आणि गाईज आमचे काका आले ठाण्यावरून.
हा, चौथं पण दे.
हा पुढे.
टेप आहे का? नाही, ते संपला तो टेप. तो टेप संपला, तुम्ही दिला आता. आता काय देतो तो टेप. ते एक बीट.